शिवसेनेत जे घडलं ते राष्ट्रवादीत घडलं नाही, आमची बाजू भक्कम, छगन भुजबळ. शिवसेनेत व्हीप बदलले, कुणी काढले, कोणी आदेश दिले अशा असंख्य गोष्टींची चर्चा शिवसेनेच्या निकालावेळी झाली. आमच्या बाबतीत ही परिस्थिती नाही. आमचा व्हीप बदललेला नाही, आधी जो होता तोच आहे असं. त्यामुळे आमच्या प्रकरणात आणि ठाकरेंच्या प्रकरणात फार मोठा फरक आहे, असं विधान मंत्री छगन भुजबळ यांनी केले. छगन भुजबळ यांनी म्हटले, विधानसभा अध्यक्षांनी जो निकाल दिला त्यामुळे कुठलाही गट असता तरी त्याच्या विरोधात हा निकाल लागला तर तो हायकोर्ट सुप्रीम कोर्टात जाणारच. कालच्या निकालात व्हीप कोण, व्हीपचा आदेश बरोबर आहे का, व्हीपची नेमणूक बरोबर आहे का, या असंख्य गोष्टी फिरत होत्या. मात्र आमच्या बाबतीत तसे नाही. आमचा व्हीप बदललेलाच नाही. जो व्हीप आधी होता तोच आताही आहे. त्यामुळे आमची बाजू भक्कम आहे, असंही त्यांनी म्हण सांगितलं. तसेच राहुल नार्वेकर हे सुशिक्षित आणि वकील आहेत. या प्रकरणात अनेक त कायदे तज्ज्ञांनी त्यांना मदत केली असणार. दीड तास निकालाचं वाचन सुरू होतं, असं भुजबळांनी सांगितलं. दरम्यान अजून दोन्ही बाजूंची सुनावणी होणार आहे. आमची जी मेरिटची बाजू आहे ती आम्ही अध्यक्षांसमोर मांडू, त्यामुळे धाकधूक वाटण्याचा प्रश्न नाही. विधानसभा अध्यक्षांनी जर पुरावे पाहिले तर त्यांना योग्य तो निर्णय करावा लागेल, असं शरद पवार गटाचे नेते जयंत पाटलांनी म्हटलेलं आहे.
असं आहे ना की अशा प्रकारच्या कामामध्ये कुणाच्याही बाजूने निकाल लागला, कुणाच्या विरुद्ध लहान निकाल लागला तरी दुसरी बाजू ही हायकोर्ट सुप्रीम कोर्टामध्ये जातच असते, त्याच्यामध्ये ते जाणारच.
साहेब, निकाल लागण्यापूर्वीच संजय राऊत असतील किंवा उबाठा गटाचे जे नेते आहेत ते निकाल विरोधात जाणार असं म्हणत होते. आता राष्ट्रवादीची देखील तीच परिस्थिती आहे. अनिल देशमुख असं म्हणाले की आता आमचा निकाल काय लागणार हे देखील आम्हाला कळालेलं आहे.
हे बघा, याच्यामध्ये थोडासा आणखीन फरक आहे. ajitpawar राष्ट्रवादी गटाच्या बाबतीमध्ये तिकडे जे आहे ते व्हीप जे आहेत ते बदलले, कोणी व्हीप काढले, कोणी आदेश दिले, कोणी काय केलं, अशा असंख्य अनेक गोष्टींची जी आहे चर्चा त्या केसमध्ये शिंदे गट आणि उद्धवजी ठाकरे यांच्या बाबतीमध्ये होता. इथे आमच्या इथे ती परिस्थिती नाही आहे. आमचा पूर्वीचा जो व्हीप आहे तोच आता व्हीप आहे, आम्ही व्हीप बदललेलाच नाही आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये निश्चितपणे फार मोठा फरक आहे.
साहेब, काही धाकधूक वाटते त्या प्रकरणी की आपला निकाल कसा, आपला कौल कसा होईल, आपला निकाल कसा होईल, अशी काही धाकधूक?
नाही नाही असं आहे की व्हीपचे और कालसुद्धा जे आहे त्यांची बरीचशी चर्चा, व्हीप कोण, व्हीप व्हीपने दिलेले जे काही आदेश आहेत ते बरोबर आहे का, दुसऱ्या व्हीपने दिलेले आदेश बरोबर आहेत का, व्हीपची नेमणूक बरोबर आहे का, ह्या सगळ्या याच्या भोवती ज्या असंख्य गोष्टी फिरत होत्या त्या आपण पाहिलं. इथे आता हा भागच नसल्यामुळे जो आहे मला असं वाटतं की आमच्या बाजूची जी आहे बाजू जी आमची फार मोठी भक्कम आहे, कारण आमचा व्हीप बदललेलाच नाही. जो व्हीप दोन ग्रुप व्हायच्या अगोदरपासूनचा होता तोच व्हीप आतासुद्धा आहे, त्याच्यामुळे तो भागच आमच्याकडे येत नाही आहे.
Bureau report, S B N Marathi, Shiv Mumbai.